नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज देखील राज्यात विविध ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी मान्सून सक्रिय होताना आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज या ठिकाणी कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्रामध्ये रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसे इकडे पुणे जिल्ह्यामध्ये व आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये व कोकणपट्टीच्या भागामध्ये भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा जर विचार केला तर आज या दोन्ही भागांमध्ये आपल्याला भाग बदलत संपूर्ण ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये तसेच इकडे मालेगाव, नाशिक या भागांमध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, तसेच मराठवाड्याचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आज आपल्याला दुपारनंतर व रात्री भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये यवतमाळ, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, गडचिरोली, अकोला या जिल्ह्यांमध्ये तसेच इकडे चंद्रपूर बाकीच्या तसेच इकडे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोकणपट्टी असेल, तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला अक्षरशः रेड अलर्ट पाहायला मिळतो आहे. या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.